यहोवा देवाने मोशेला जे सांगितले होते ते पूर्ण करण्यासाठी यहोवा देवाने गाब्रिएल दूताला मरियेकडे पाठवले. लूक अध्याय 1 ओवी 26 ते 38. नंतर सहाव्या महिन्यात देवाने गब्रिएल दूताला गालिलातील नाझरेत नावाच्या गावात एका कुमारीकडे पाठवले. ती दाविदाच्या घराण्यातील योसेफ नावाच्या पुरुषाला दिलेली होती. त्या कुमारीचे नाव मरिया होते. तेव्हा दूत तिच्याकडे आत येऊन म्हणाला, हे कृपा पावलेले, आनंद कर, प्रभू तुझ्याबरोबर आहे. पण ती त्याच्या बोलण्यावरून फार घाबरली व हा सलाम कोणत्या प्रकारचा असावा असा मनात विचार करू लागली. तेव्हा दूताने तिला म्हटले, मरिये, भिवू नको, कारण देवाची कृपा तुझ्यावर झाली आहे. आणि पहा, तू आपल्या उदरी गर्भधारण करशील व तुला मुलगा होईल आणि त्याचे नाव येशू ठेव. तो थोर होईल व परात्पराचा पुत्र म्हटला जाईल, आणि यहोवा देव त्याला त्याचा बाप दावीद याचे राजासन देईल. तो याकोबाच्या घराण्यावर राज्य करेल व त्याच्या राज्याचा शेवट होणार नाही. तेव्हा मरिया दूताला म्हणाली, हे कसे होईल, कारण मला पुरुष ठाऊक नाही. मग दूताने तिला उत्तर देऊन म्हटले, पवित्र आत्मा तुझ्यावर येईल आणि परात्पराची शक्ती तुझ्यावर सावली करेल. याकरता जे पवित्र लेकरू जन्मेल तो यहोवा देवाचा पुत्र म्हटला जाईल, कारण देवाचे कोणतेही वचन सामर्थ्यहीन होणार नाही. तेव्हा मरिया म्हणाली, मी यहोवा देवाची दासी, तुझ्या वचनाप्रमाणे मला हो. मग दूत तिच्यापासून निघून गेला. अनुवाद अध्याय 18:18. यहोवा देव मोशेला म्हणतो, मी त्यांच्या भावामधून तुझ्यासारखा एका भविष्यवाद्याला येशूला उठवून उभा करीन, आणि मी आपले शब्द त्याच्या तोंडात घालीन, आणि मी त्याला आज्ञा करीन ते सर्व तो त्याच्याशी बोलेन. आणि असे होईल की यहोवा देव म्हणतो, येशू ख्रिस्त माझ्या नावाने बोलेल ते शब्द जो कोणी ऐकणार नाही त्याच्याजवळ मी त्याचा हिशोब मागून घेईन. हजारो वर्षापूर्वी यहोवा देवाने जे भविष्य सांगितले होते ते पूर्ण करण्यासाठी त्याने मरिया व योसेफला निवडले होते. यहोवा देवाने मानवजातीच्या उद्धारासाठी येशू ख्रिस्ताला मुक्तिदाता म्हणून पाठवले, म्हणून यहोवा देवाचे आभार मानूया. तसेच येशू ख्रिस्ताने यहोवा देवाच्या आज्ञा तंतोतंत पाळून आपल्याला आजारांतून व पापांतून मुक्ती दिली, म्हणून येशू ख्रिस्ताचे आभार मानूया. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.